हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर बरेच दिवस झाले मी मोठा व्हिडिओ टाकलेला नाही आहे मसाला करण्यामुळे किंवा माझ्या दुसऱ्या कामांमुळे. तर आज पाऊस पडत होता, चला म्हणलं गाड्यावर चौकात जशी खारमुरी मिळते रेडीमेड अगदी तशीच, तशी ना तशी 15 ते 20 मिनिटात बनणारी आणि अगदी खमंग कुरकुरीत अशी लागणारी खारमुरी बनवणार आहात. चला तर रेसिपी सुरुवात करूयात. त्यासाठी मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले आणि शेंगदाणे घेणार आहे. तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे मेजरमेंट करूनच घ्यायचेत. मी इथे एक वाटी घेतलेली आहेत आणि ते व्यवस्थित नीट करून घ्यायचे जोपर्यंत पाणी तोपर्यंत गरम होते, कारण खवट शेंगदाणे असतात खराब झालेले, ते आधी बाजूला काढून घ्यायचेत व्यवस्थित नीट करून. आणि इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे 2 चमचे. तुमच्याकडं रेग्युलर मीठ असेल तर 3 चमचे घालायचे एक वाटी शेंगदाण्याला. आणि हे सर्व शेंगदाणे त्याच्यात टाकून घ्यायचे आणि ते 10 मिनिटं शिजवायचेत, म्हणजे मिठाचं पाणी आतपर्यंत मुरल्या जातं त्याच्यात शेंगदाण्यात. आणि शिजलेले लक्षात येतात, त्याचं वरचं टरफलं जे असतं ते सुरकुत्या पडतात त्याला एकदम, आणि शिजलेलं पण लक्षात येते तोडून बघितल्यानंतर. तर 10 मिनिटं तुम्ही शिजवायचं आहे चांगलं. आणि पुरणाची चाळणी असेल किंवा अशी गाळणी असेल तर त्याच्यात ते गाळून घ्यायचं, त्याचं सर्व पाणी निचरा होऊ द्यायचा आणि एका कपड्यावर फॅनखाली सुकायला ठेवायचा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला तितकीच खमंग की आपण बाहेर खाल्लेला फील यावा एवढी खमंग आणि कुरकुरीत होतीये. आता 10-15 मिनिटात शेंगदाणे चांगले सुकलेत, ते काढून घ्यायचे. आणि त्यासाठी मी एक कढई तापवलेली आहे, पण लाईट गेल्यामुळं परत मी गॅसवर घेतली आहे. त्याच्यात जेवढे शेंगदाणे तेवढंच मीठ टाकायचं. आता मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते तर एक वाटी मीठ घेतले आणि त्याच्यात हे शेंगदाणे सुकलेले सर्व टाकून गॅस मंद करायचा एकदम आणि 10 मिनिटं त्याला हलवत राहायचं मधून अधून. जसजसे शेंगदाणे तापतील तसतसे कडक व्हायला चालू होतात. बघू शकताय तुम्ही, कलरसुद्धा एकदम चेंजच झालेला आहे, जसं की आपण बाहेरचे रेडीमेड आणतो तशी. आणि टरफल एकदम वेगळं व्हायला लागलेलं आहे त्याचं, म्हणजे हे बऱ्यापैकी कुरकुरीत झालेत आणि भाजून निघालेत. अगदी रेडीमेड खमंग असे हे खारमुरे झालेत.
तर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण मला त्याची खूप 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 गरज आहे आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, जो की आजपर्यंत तुम्ही मला खूप छान पद्धतीने सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मी नुकतेच आता 2000 सबस्क्रायबर पूर्ण करणार आहे, होतील माझे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही अजून कशा पद्धतीने खारमुरी बनवता आणि एवढी कुरकुरीत होती का तुमची. तर ही बघा, एकदम कुरकुरीत कुरकुरीत खारमुरी झालेली आहे. आणि तुम्ही एवढ्या आवडीने रेसिपी बघता त्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. बघू शकताय तुम्ही खारमुरी कसली छान झालेली आहे, एकदम कुरकुरीत. तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.